कोण म्हणून साडीच्या बॉक्सपासून तयार झाली. सुई जाईल ना का? दुर्वा अशा ठेवत असतो आम्ही, एकदम दुर्वा मार्केटमधून विकत आणायच्या, त्याच्यानंतर ग्लासामध्ये पाणी आणि त्याच्यामध्ये हे जर अशा जुड्या ठेवल्या तर छान राहतात, फ्रीजमध्ये खराब होतात, या पद्धतीने चांगल्या राहतात त्या.
आता दिवाळी दसरा समोर येणार आहे, तर घरामध्ये काही डेकोरेशन ज्या वस्तू आहेत त्या करायच्या आहे. ऑनलाईन पण मिळतात ह्या, तर ऑनलाईन न करता घरी आता पडलेल्या काही वस्तू असतात त्याच्यापासून आपण तयार करून पाहायच्या. चांगल्या जर झाल्या तर ठीक, नाही चांगल्या झाल्या तर आपण स्वतः मेहनत करून केलेलं असतं, ते काही विकत आणलेलं नसतं. नाही चांगलं झालं तर राहिलं बाजूला, पण करून पाहणं ते पण महत्त्वाचं आहे. आपण जर म्हणलं की नाही काही करायचंच नाही, आपल्याला काही येतच नाही, तर मग काहीच नाही करू शकत. पण एक असं मनाशी ठरवायचं की चांगलं झालं तर ठीक आहे, नाही चांगलं झालं तर ते आपण टाकून देऊ नंतर, पण अगोदर टाकल्यापेक्षा थोडीशी मेहनत घेऊन टाकून देऊ त्याला. तर तसंच साडीचा एक बॉक्स होता, तो टाकायचा होता मला, पण मार्केटमध्ये गेलेली होती मी गणपती बाप्पाची खरेदी करण्यासाठी. तिथे खूप कमळाचे जे फुलं आहे, कमळाचं शोपीस खूप सारे होते विकायला. तेव्हा लक्षात आलं, म्हटलं तो बॉक्स आहे तर आपण त्याचं करून पाहू, चांगलं जर झालं तर ठेवू, नाही चांगलं झालं तर तसाही तो बॉक्स फेकायचा आहे आणि आपण हे कमळाचे फुलं करून फेकू. तर त्याच्यासाठी मी अगोदर ड्रॉ करून घेतलं. ड्रॉइंग माझी काही एवढी चांगली नाहीये, पण आहे जशी आहे तशी कमळाचं फुल काढलं आणि कुठे असं वाटलं की चुकलं तर तिथे व्यवस्थित केलं आणि ते कट करून घेतलं. तर या पद्धतीने ते फुल झालं. हा होता साडीचा बॉक्स, याला पण कट करून घेतलं. या साईडनं दोन आणि दुसऱ्या साईडनं दोन, तर असे चार त्याचे कमळ तयार झाले. आणि याला कट करणं काही जास्त असं कठीण नाही. त्याच्यावर अगोदर मार्करने व्यवस्थित करून घेतलं आणि त्याच्यानंतरच ते कट केलं. लवकर होतं, जास्त उशीर नाही लागत. या पद्धतीने सर्व आता करून घेणार. त्याच्यानंतर त्याला ॲक्रेलिक कलर होताच घरामध्ये, तर तो त्याला झाकणाला लागलेला होता थोडासा, तो लावला त्याला. आणि त्याच्यानंतर गोल्डन कलरची आउटलाईन दिली आणि जे कमळ अगोदर कागदाचं कट केलेलं होतं त्याचे जे भाग आहे ते पूर्ण सुटे केले, मध्ये ठेवला जो भाग आहे त्याच्यावर ठेवून ते आउटलाईन गोल्डन कलरची ती केली. सर्व आउटलाईन वगैरे तयार झाल्यानंतर आत्ताच चांगलं दिसायला लागलं, अजून तर पूर्ण केल्यानंतर आणखीन सुंदर दिसणार आहे.
गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आता हे जे कमळ आहेत हे पूर्णपणे सुकले आणि दिसताना पण आता व्हिडिओमध्ये कसे दिसतात काय माहिती, पण तसे समोर चांगले दिसून राहिले. याची rangoli सुद्धा तयार होऊ शकते किंवा याला थोडंसं असं हे करायचा विचार आहे माझा थोडंसं की याला खालून आणि वरून मणी वगैरे लावून ते असं करतेच, व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला, पण चांगले सुकल्यानंतर करते हे. तर हे सहज लक्षात आलं, म्हणजे सफाई करत होते ते एक साड्यांचा बॉक्स दिसला तो, म्हटलं त्याचे आपण कमळ करून पाहू. मार्केटमध्ये गेली होती त्या दिवशी गणपती बाप्पाचं सामान आणायला, तर दिसले बरेच या पद्धतीचे पण होते. तर ते माझं लक्षात आलं, म्हटलं आपल्याजवळ एक बॉक्स आहे साडीचा, तर आपण हे करून पाहू, चांगले जर झाले तर पण चांगले दिसून राहील. 4 झाले एका बॉक्समध्ये आणि आणखी एक आहे, तर त्याचे आणखी करीन 4 करायचे असले तर. आणि आता सगळ्यात जास्त कमेंट येत आहे ते म्हणजे माझ्या वांगाच्या डागाविषयी. तर वांगाच्या डागावर मी म्हणजे व्हिडिओ करावं की नाही, बोलावं की नाही व्हिडिओमध्ये, ते मला थोडंसं कारण मी एक व्हिडिओ केलेला होता आणि तो काही जणांना आवडला आणि काही जणांना नाही आवडला. तर त्याला आता 2-4 वर्ष झाले असतील, तर तेव्हा केलेला होता तो. तर म्हटलं आज आता बोलूनच टाकूया काय आहे तर. तर मी जायफळाचा व्हिडिओ केलेला होता, तर त्याने डाग पूर्णपणे जातात, पण ते कंटिन्यू वापरावं लागतं, चालूच ठेवावं लागतं. तर मग मला पण कंटाळा आला, मी ते सोडून दिलं. मग काही दिवसानंतर ते डाग खूप डार्क झाले परत. मग गेले मी ॲलोपॅथिक केलं तर दवाखान्यात गेल्याबरोबर डॉक्टरांचं कसं असतं, आपण विचारतो की डाग किती दिवसात जातील काय जातील, लगेच औषध घ्या तुम्ही, लगेच गेले की कायमचे जातील, म्हणजे त्यांचं बोलण्याची जी पद्धत असते ती वेगळीच. या औषधीत तर लगेच फरक पडून जाईल तुम्हाला. एका महिन्याची औषधी घेतली, त्याच्यानंतर औषधी बंद केली की डाग परत जसे तसेच परत यायचे. तर मग पहिलं झालं ॲलोपॅथी, त्याच्यानंतर केलं मी होमिओपॅथी, त्यांचं पण तेच, लगेच डाग चालले जातील, गेले कशानेच नाही. त्याच्यानंतर आयुर्वेदिक पण केलं, आयुर्वेदिक खूप महाग महाग होतं, पण तरी पण एकदा गेली मी दवाखान्यामध्ये, तर त्या डॉक्टरांनी पण सांगितलं की एकदा तुम्ही हे घ्या फक्त औषधी, आयुर्वेदिकची खूप महाग होती औषधी, आणि ती पण घेतली. औषधी संपल्यानंतर परत डाग जसे तसेच आले. त्याच्यानंतर परत एक ॲलोपॅथी होते, तर त्यांच्याकडे पण गेली, परत जसं तसंच. मग मी म्हटलं आता काहीच करायचं नाही आपल्याला. पण आता एक मागच्या वर्षी एक डॉक्टर असेच म्हणजे माहिती झाले, डॉक्टरांचं नाव वगैरे काही सांगणार नाही मी, कारण कसं आहे मला फरक पडला तुम्हाला पडेनच याची गॅरंटी मी घेऊ शकत नाही. आणि नंतर कमेंट अशा येतात की पाहायचंच काम नसतं, त्याच्यामुळे डॉक्टरांचा कोणत्याच डॉक्टरांचं नाव सांगत नाही. आणि मग कसं असतं, प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं, जी स्किन टोन आहे ती पण वेगळी असते, कोणाला फरक पडतो कोणाला फरक पडत नाही. त्याच्यानंतर लगेच मग की ताईंनी सांगितलं म्हणून आम्ही गेलो, आमचा खर्च झाला, तर त्याच्यामुळे मी डॉक्टरांचं नाव सांगत नाही. तर या डॉक्टरकडे गेली मी, बरेच डाग होते, तर त्यांच्या म्हणजे क्लिनिकमध्ये गेल्यानंतर लगेच पहिला विचारलं त्यांना, म्हटलं वांगाचे डाग जातील का? ते म्हणत वांगाचे डाग कशानेच जात नाही. वांगाचे डाग येण्याचं कारणच मुळात ऊन आहे, आणि आमच्या इथे जे उन्हाचं प्रमाण आहे ते खूप आहे, आणि जेवढं तुम्ही उन्हात जाल तेवढे ते जे डाग आहेत ते डार्क होतात. आणि उन्हापासून जेवढं आपल्या चेहऱ्याचं समजा शरीराचं जो बचाव आपण करायला पाहिजे तो आपण करत नाही कामाच्या याच्यामध्ये, की चाललं तसंच. सनस्क्रीन मी तर कधीच लावत नव्हते, सनस्क्रीन लावायची नाही, काही नाही, चेहरा झाकायचा नाही, लगेच मी श्रेयाला घ्यायला जायची, गाडीवर जायची, कधी पायी जायची, तर कधी मी म्हणजे स्कार्फ वगैरे कधी बांधलाच नाही, सरळ जायची आणि घेऊन यायची तिला.
तर डॉक्टरांनी पहिल्याच ह्याच्यात सांगितलं की वांगाचे डाग कशाने जात नाही, काळजी आपल्याला घ्यावी लागते. त्यांनी औषधी दिली. तर एका म्हणजे सुरुवातीला 10-12 दिवसातच मला चांगला फरक पडला. या औषधीने फरक पडेन म्हणे, पण कायम जाणार नाही. काही ज्या क्रीम आहेत त्या तुम्हाला कंटिन्यू म्हणजे कायमस्वरूपी लावाव्याच लागतील आणि त्या जर बंद केल्या तर डाग परत येते. चांगलं दिसायसाठी थोडंसं आता जे डाग दिसत नाही चेहऱ्यावर तर खूप चांगलं वाटतं आणि मन पण प्रसन्न राहतं की नाही आपला चेहरा चांगला झालेला आहे. तर त्या एक दोन ज्या क्रीम आहेत त्या आपण नेहमी वापरू शकतो, पण त्या अजून दिलेल्या नाही मला, कारण अजून ट्रीटमेंट चालूच आहे. तर काही गोळ्या देतात ते आणि औषधी तीच चालू आहे. म्हणजे ज्या क्रीम वगैरे आहे त्या कंटिन्यू त्याच आहे, त्याच्यामध्ये एका क्रीममध्येच फक्त बदल केला त्यांनी, बाकी बदल नाही केला. आणि खर्च जर म्हणाल तर खर्च पण एका महिन्यात येत नाही, एका महिन्यात येतो. कारण क्रीम वगैरे जर संपल्यानंतर आणायचे म्हटलं तर तेवढाच खर्च वाढतो. आणि क्रीम एकदा दिलेली आहे त्या 2-3 महिने सहज जातात. छोट्या छोट्या ट्यूब जरी असलं तरी अगदी कमी लावायच्या सांगतात ते, जास्त लावायची आवश्यकता नाही त्याला. तर त्यांच्या म्हणण्यानुसार सांगते मी तुम्हाला, वांगाचे डाग कशाने जात नाही. कमेंट भरपूर येत होत्या म्हणून मी म्हटलं आता बरंच असं होतं मग की आम्ही कमेंट करतो पण ताई उत्तरच देत नाही, आणि प्रत्येकीला या समजा कमेंटचं उत्तर देणं म्हणजे याच्यावर कठीण झालं असतं, कारण खूप कमेंट होत्या वांगाच्या डागाविषयी. तर हे सांगितलं मी तुम्हाला जे आहे ते स्पष्ट की जायफळाने पण फायदा होऊ शकतो, कारण डॉक्टरांचं पण तेच म्हणणं आहे की वांग्याचे डाग कशाने जात नाही, इलाज हा कंटिन्यू चालू ठेवावा लागतो. तर त्यांच्याकडे चालू आहे आता ट्रीटमेंट, पाहू कसा फरक पडतो. आणि औषधी बंद केल्यानंतर जी समजा काही दिवस ते औषधी देतील, त्याच्यानंतर ज्या क्रीम आहे कंटिन्यू लावण्यासाठी त्या पण देणार आहेत. तर त्या दिल्यानंतर त्या कंटिन्यू वापरायच्या. बाहेर जाताना सनस्क्रीन लावल्याशिवाय उन्हामध्ये जायचं नाही, हा पहिला हे आहे. त्याच्यानंतर बाहेर जाताना चेहरा झाकलेलाच असायला पाहिजे. हे जे भाग आहे हे जे उन्हामध्ये असतात, आणि त्याच्यानंतर हे 2-3 भाग आहे याच्यावर वांगाचे डाग पडतातच. तर हे डॉक्टरचं मला पण असं म्हणजे माहिती होत गेली आणि त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊन पाहूया एकदा, पण चांगला फरक पडला. आता क्रीम वगैरे आहे तर त्या पण कसं आहे विचारतील काही ताई की ताई क्रीमचं नाव वगैरे काय आहे, तर प्रत्येकाचं जे स्किन टोन आहे ती वेगळी असते, त्याच्यामुळे तुम्हाला ती क्रीम सूट होईल हे पण नाही सांगू शकत मी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया आता. खूप दिवस झाले हे कमेंट खूप येत होते, त्याच्यामुळे आता हे पण चांगलं सुकलेलं आहे. तर हे मध्ये जे आहे जो रंग पिंकवाला दिलेला आहे मी तो एकदा परत थोडासा देणार आहे मी. जो गोल्डन कलरचा आहे तो थोडे मोठा ठेवला, मोठा म्हणजे असं थोडंसं शाईन आली पाहिजे त्याला, त्याच्यामुळे असं कशाच्या कसे ब्रश मारले, एकदम लाईन नाही घेतली, थोडंसं कसं की आता याच्यात मध्ये पण लागलेला आहे, पण दिसताना असं शेडिंगमध्ये दिसतं, मध्ये लागलेला आहे थोडासा, तर त्याला थोडीशी शेडिंग आली. तर असंच हो, काही नाही होत. आणि जे पिंकवाला आहे ते पण एकदा कलर देऊन घेते आणि तोपर्यंत संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी होते. हे असं करायचं म्हटलं की आता याला पहिला हात दिला, त्याच्यानंतर पहिले कट केला, त्याच्यानंतर पहिला हात कलरचा दिला, परत दुसरा दिला आणि हे गोल्डनचा एक हात दिलेला, एका याच्यातच होऊन गेलं गोल्डन, कारण ती लाईनच होती. तर हेच होतं कमेंटचं उत्तर. बरेच दिवस झाले द्यायचं होतं. काही ताई तर म्हणत होत्या की ताई तुम्ही उत्तरच देत नाही, पण देऊन देऊन काय देऊ, वांग्याच्या डाग कशानेच जात नाही. ट्रीटमेंट जी आहे ती चालू ठेवा आणि एखादा चांगला डॉक्टर जर असला तरच आहे. काही डॉक्टर म्हणजे लगेच आपल्यालाही लक्षात येतं की फरक नाही पडून राहिला, डॉक्टर लगेच चेंज करायचं, कारण काही काही डॉक्टर नुसते काही बोलू नये कोणाच्या विषयी.
श्रेयाच्या मेटलच्या बांगड्या होत्या तर त्या 4 घेतल्या. त्याच्यानंतर उलन लाल कलरचा आणि पिवळ्या कलरचा घेतलेला आहे. हे घरामध्येच होतं, कारण ह्या ज्या वस्तू आहेत अशा बऱ्याच घरामध्ये असतातच आपल्या, काही ना काही चालू असतात. तर ते पूर्ण गुंडाळून घेतलं, त्याला पिवळं जे उलन आहे ते या पद्धतीने करून घेतलं आणि मध्ये एक मणी लावला आणि तो पण मणी पूर्ण पॅक करून घेतला. तर हे पण 4 केले, कारण 4 कमळाचे फुलं झाले त्याच्यामुळे हे पण 4च करावे लागले. तर हे पण छान दिसतं. आणि हा जो पाऊस दाखवला मी, हा पूर्ण पावसाळ्यामध्ये फक्त दुसरा पाऊस आहे इतका चांगला. नाहीतर पाऊस आहे, आभाळ आहे, कंटिन्यू आहे, पण नुसतंच असं की नावाला की आहे म्हणून आहे. पण खूप दणदण दणदण पाऊस मागे एकदा पडला होता आणि हा आता यावेळेसचा. तर बाकी माझं माहेर सासर जवळ आहे तर तिकडे खूप आहे पाऊस, पण इकडे नाहीये. मला कमेंट सुद्धा आल्या काही की ताई पाऊस कसा आहे, तर साधारणच आहे. तर हे 4 केले, तर चारही पण म्हणजे बोटाच्या भोवती गुंडाळून घेतलं. उलन तर ते काही मोजून नाही घेतलं, अंदाजेच घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर पूर्ण कट करून ते पण जे वरचं शिल्लकचं आहे ते पण कट करून टाकायचं आणि धागा थोडासा ठेवून त्याच्यामध्ये नंतर मणी ओवायचे आहे आपल्याला. तर वरच्या याला हे बांधून घेतलं एक, त्याच्यामध्ये मणी टाकले गोल्डन कलरचे आणि व्हाईट कलरचे मणी होते मोठे मोठे, तर ते टाकलेले. हे पण बरेच दिवस झाले, म्हणजे घरातच होतं सर्व, विकत काहीच नाही आणलं आता तरी. त्याच्यानंतर कमळ आहे, कमळाच्या टोकावरती सुईनं या पद्धतीने केलं आणि असं म्हणजे कठीण नाही याला चित्र पाडणं, सुईने तेव्हाच पडतं. होऊन घेतलं, परत एक गोल्डन मणी टाकला आणि जे वरचे मणी होते त्याच्यामधून सुई टाकून वर ते बांधून घेतलं चांगलं. खाली जर बांधलं असतं तर ते व्यवस्थित नसतं दिसलं, तर वर धाग्याच्या जवळच बरोबर बांधून घेतलं. हे वरचंच झालेलं आहे ते या पद्धतीचं दिसतं. हे चारी करून घेतले आणि आता तोपर्यंत स्वयंपाकाची वेळ झालेली होती. कांदा चिरून ठेवला आणि गव्हाचं पीठ घेतलं, जे पोळ्या करतो आपण तेच, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि हळद आणि लाल मिरची पावडर. तर लाल मिरची पावडर कमीच टाकायची, कारण जी रस्सा करणार आहे त्याच्यामध्ये पण मिरची असणार आहे, तर बऱ्याच वेळा तिखट होतं मग. तर जिरे टाकलं आणि हे करणार आहे मी पुडाचे शेंगोळे. श्रेयाला खूप आवडतात, तिचं चालूच असतं की शेंगोळे कर, 2-3 दिवस झाले चालू होतं, म्हटलं चला आज करूया. आणि घट्ट कणिक मळून घ्यायची. कढई ठेवली, कढईमध्ये कांदा टाकला, कांदा चांगला परतून घेतला, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि चांगला झाल्यानंतर जिरे, मोहरी, गरम मसाला हे सर्व काढून घेतलं अगोदर याच्यामध्ये. त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, हळद. तर तिखट थोडंसं कमी वापरायचं, म्हणजे आपण जेव्हा कणिक मळली तेव्हा आपण तिखट टाकलेलं आहे आणि आता पण टाकलं तर बऱ्याच वेळा तिखट होण्याची शक्यता असते. तर ते टाकलं सर्व आणि पाणी टाकायचं. पाणी याला जास्त लागणार आहे कारण ते सर्व आपल्याला शिजवून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ, पाणी थोडंसं कमी वाटत होतं त्याच्यामुळे परत टाकलं. आणि आता याचे पुडाचे शेंगोळे करून घेणार आहे. जे गोल शेंगोळे आहे ते आवडत नाही आम्हाला, त्याच्यामुळे याच पद्धतीने करत असते. तर याला काही भागामध्ये वेगळं सुद्धा नाव असेल, आम्ही पुडाचे शेंगोळेच म्हणतो. तर पोळीसारखी पोळी अशी एकदम पातळ लाटून घ्यायची, ज्या पद्धतीने पोळी करतो आपण त्या पद्धतीने. तेल कढईमध्ये जेव्हा मसाला तयार केला तेव्हा तेलाचं प्रमाण मी खूप कमी ठेवलं, कारण ह्या पोळ्या करायच्या वेळेस याला तेल जास्त लागणार आहे. तर तेल लावायचं चांगलं, त्याच्यानंतर फोल्ड करायची आणि परत एकदा तेल लावायचं. या पद्धतीने हे शेंगोळे तयार करून ठेवायचे. तोपर्यंत याला उकळी येते. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये हे सोडायचे आहे. शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, मीडियम आचेवर शिजवायचे आहे. एकदम कमी केलं तर खूप उशीर लागतो, तर मीडियम याच्यावर होऊन जातं. आणि फुलीच्यावर ठेवलं तर उकळीला ते थोडीशी उकळी बाहेर पडते त्याची. आता हे शिजतात तोपर्यंत राहिलेलं आपलं जे कमळाचं आहे ते करायचं. तर हे आहे खालच्या साईडनं पण त्याच्यामध्ये मणी घातले मी आणि ते पूर्ण त्याला बांधून घ्यायचं आहे.
आणि richie असं काही करायचं असलं की तो अजिबात बाजूला होत नाही, जवळच बसलेला असतो. तर आता खालच्या साईडनं सुई टाकून ते पण खालच्या साईडनं बांधून घ्यायचं. एक गोल्डन मणी इथे पण टाकला मी शिल्लकचा. तर हे आता पूर्ण कंप्लीट झालं. असेच चारी पण करून घ्यायचे. ते केले तोपर्यंत शेंगोळे पण शिजलेले होते, त्याचे पुढं मी तुम्हाला काढून दाखवते. आणि चवीला पण चांगले लागतात. तर चारी पण पुढं वेगळे झाले पाहिजे या पद्धतीने. आणि रस्सा जास्त उरत नाही याच्यामध्ये, कारण शिजायला पूर्ण रस्सा चालला जातो आणि जास्त रस्स्यासोबत ते चांगलेही लागत नाही.
सुई जर नाकात गेली ना मला सांगायचं नाही.
हातामध्ये घेऊन काही समजत नव्हतं तर या पद्धतीने या फरशीवर टाकून दाखवलं. व्हाईट फरशी आहे तर ते असं एकदम उठून आलं आणि तर त्या तिकडच्या याच्यावर काही दिसत नव्हतं, हातामध्ये एवढं असं चमक होती त्याला. तर या पद्धतीने दिसतं.
तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू परत. धन्यवाद.